नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
पण मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय आपण कोणी शांत बसायचं नाही. त्याबद्दल आपण न्यायालयाचं आणि समाजाच्या मनापासून समाजाच्या वतीनं कौतुक केलं. मी असा माणूस आहे, आम्ही कायद्याच्या आणि कायद्याच्या नियमाच्या अधीन राहून आंदोलन करू, पण परवानगी मात्र अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे, तोपर्यंत परवानगी नाही. सन्मानाने या गरिबांच्या मित्राला न्याय द्यायचं काम करा, हे समाज तुमचं कौतुक करेल. आणि दुसरी गोष्ट माझी मराठा समाजाला अत्यंत महत्वाची या पवित्र शिवनेरी गडाच्या पायथ्यावर सांगायची, ती तुमच्यासाठी लय महत्वाची आहे. आणि ते जे आंदोलनात सहभागी झाली त्यांच्यासाठी आणि जे गरीब या मराठ्यांसाठी, म्हणून हे मात्र शांततेने ऐका. मराठ्याच्या आंदोलकानं संयम आणि शांतता ठेवायची. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला जर पाच हजाराची परवानगी दिली, सगळ्यांनीच तिथे जाऊन काय करायची गरज नाही. तिथे जे कोणते ग्राउंड घेतील ते तर बाकीच्या पाठवतील, कच्चून खायचं आणि झोपायचं. त्रास दिला असेल तर वेळ असेल आमच्या कशी किती सोपं आहे. पण आडमुठे वागायचं नाही, कायद्याचं पालन करायचं, न्यायदेवतेचं पालन करायचं. तुम्ही जर आडमुठे वागला तर तुम्हाला एक महत्वाचा शब्द सांगतो, समाजानं आपल्याला घरून पाठवलं मुंबईला, पण असं आहे हे लेकरं आपल्या समाजाला न्याय देतील, ही अशा समाजाला जबाबदारी प्रत्येक आंदोलक मराठ्याच्या पोरांनी ओळखा. तुमच्या थोड्या आडमुठ्यापणामुळे आपला समाज संपता कामा नये. हाता तोंडाला आलेला घास, जवळ आलेला विजय घालू नका. तुम्हाला हात जोडून विनंती माझी, महिन्याला पाच हजार आजाद बाजारला कसा चारच हजार भेटू काय आता, आणि बाकीचे दुसऱ्या ग्राउंडवर बसू, ते पाच हजार गेले तर दुसऱ्या पाच हजार बसू. किती सोपं आहे. पण सगळे तर म्हणले नाही नाही मला आझाद मैदान यायचं. काय करतो आझाद मैदान? भावना समजून घ्या आणि संयम समजून घ्या. या संयमामुळे सत्तर वर्षात पुढे मिळणार आरक्षण तीन करोड मराठ्यांना आरक्षण दिलं आपण आतापर्यंत.
तुमच्याकडून मला काही अपेक्षा नाही, तुम्ही फक्त शांत आणि संयम ठेवा. पोलीस जर म्हणले फक्त पाच हजारचा बाकीची बघा का लगेच बसायचं मांडी घालून. तुम्हाला काय करायचं, मी आलो का मग तुम्ही शांत द्या. तुम्हीच गेले आणि तिकडे तिकडे समुद्रातून तुम्ही गावाकडे गेले, मग नाही तेव्हा आपले कोणी ना कोणी मांडी घालून बसले ना, इतकं चातुर्य गोष्टी ठेवायची. आता आज मोठा धंदा पण आपल्याला कोणी उचकितो, आपण हेच मग रागीट घालायची त्याला काय मग काय आता आता ही ग्रामीण भाषे भाषा हे लगेच म्हणजे घोडे लावले. आता काय करावं आता भाषा आहे खेड्यापाड्यात, तुला काय करावं आता? मी काय येशीत जन्मलो मला काय गेस्ट हाऊसचा जन्म नाही, म्हणून मला शुद्ध चांगलं भाषेत मी खेड्यापाड्यातलं कष्ट करणारे शेतकरी अस्सल मराठ्यांची अवलाद पैदाशी माझी. मी आपल्या इमानदारीनं करतो, इमानदारीनं बोलतो आणि त्यांचं तिथं पोट ते म्हणजे ते मॅनेज तरी आहे ना, नाही पाहिजे मला पदन पैसे तरी काय म्हणणार ते. म्हणून मराठ्याचं लोक समजून घ्या. हे संदेश आंदोलनात सहभागी झालेल्या प्रत्येक मराठ्याच्या पोरासाठी आहे आणि खरी असणाऱ्या मराठ्यांसाठी. त्यांनी दहा केलाच ना पाच हजार पाच हजार बसू. बाकीचे ते म्हणले की बाबा का तिथं जवळ जाऊ दे, तर तुम्ही मुंबईतच हे लक्षात ठेवा. बारी बारी दुसरं काय फरक पडला आपलं तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, मी सगळं बोलायचा विषय नाही. आज पन्नास सात आठ टक्के आपण केलेले आंदोलनाच्या त्यावेळेस, कारण जिंकायचंय म्हणून. तर दिला मागच्या दबा महाराष्ट्रातलं मुंबईत आलंच म्हणून समजायचं. उठून लावलं त्रास दिला की राहिलेला मावला सुद्धा आला म्हणून समजायचं. आणि लय त्रास दिला धोपाटलं झोपडलं महाराष्ट्रात चाक फिरून देतात नाही मावल्या, करोडो मराठी रस्त्यावर. पण शांत त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आणि कायदा सोडायचा नाही. आणि पोलिसाला काय करायचं काय होतं ते आपले त्यांना आपण वाटत असेल आपल्या पोराचं कल्याण होईल, पण काय करते ते घट्ट तिकडे लावून येतो लावून येतो. आता त्यांनाही गोड लागत असेल मनातले मनात आणि आपल्या पोराचं कल्याण होणार आहे, कारण इथं तसंच पैसे लागायचे शिकायला आता. आणि तो झाला पोलीस, तो झाला तहसीलदार, तर त्याचं पोरगण पोरग होईल त्याच्यावर. त्यासाठी आरक्षण लागतंय हे त्यालाही मनातल्या मनात पटतंय. ते गाड्या लावतोय म्हणा मागून, ते बी गाड्या लावतोय, ड्युटी करतोय, पण गाड्या बी लावतोय गरीबासाठी. ही लढाई सगळ्यांनी हातात घेतली, फक्त आता आपल्यावर अवलंबून आहे. समजतंय तर म्हणजे बोललो आपण इतका संयम धरा, किती उचलं तरी उचलायचं नाही, आडमुठपणा करायचा नाही. आपल्या अर्धे पुढे गेले ना म्हणत गेले आम्ही ऐकले, ते अर्धे बाहेर आले तुम्ही जा.
हा.
नंबर एकदाच सगळे घुसायचं म्हणलं तर त्यांना पोट दुखत, त्याच्यामुळे आपण पोट दुखून द्यायचं नाही.
हा, राहू दे ना मग.
सोडा, खाता सोडा, गोळ्या गाळ्या सगळं ठेवायचं. पोट दुखायला लागले की गोळी द्यायची. काय ते माझ्या सगळं डोकं लावतो. मी मुंबईत सोडत नाही आता, काही झालं तर सोडत नाही. फक्त एकमेकाला सांगा. उद्या ते एक बातमी जास्त मी लाखो ना, या लाखो बांधवांना माझं सांगणं आहे, कुणी जर म्हणला तुम्ही जाणार आहे तर त्याला समजून सांगा गपची बसली आम्ही बसायलो, तो काय एकटा शहाणा नाही. काही आपल्या भावाची असते, काही भाव इथे असते आणि काही भाव गावाकडे. त्यांना गाव सांभाळायचंय, तालुका सांभाळायचा, जिल्हा सांभाळायचा आहे. आंदोलनाचे टप्पे त्याप्रमाणे त्याला हे करायचं. आता काही निघणार आहे काही तुला नाही, मला वाटलं एवढं एवढं चालत का त्यांनी ते सध्या लांब दिलं काही लांब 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 तयार आहे, लांब म्हणतो बट मग नादी लागलं तो होत असतं. मी सोपा नाही, मला सगळे निवेदन दिले, मला अख्खे बाकीचे सगळे म्हणते ते येणार आहे, फक्त देव कोणाचाच माहिती आपण काय रसायली. त्यामुळे तुम्ही फक्त संयम धरा, शांततेत मुंबईत यायचे. पाच हजार तर पाच हजार, दोन हजार तर दोन हजार बसणं गरजेचं आहे, न्याय देणं गरजेचं आहे, कायद्याचं पालन करणं गरजेचं आहे, लोकशाहीचं पालन करणं गरजेचं आहे, मुंबईला सहकार्य करणं गरजेचं आहे. कारण देव देवता आपला आहे, त्यांचा नाही. ते फक्त निरंतरच देवाची पूजा करतात. आपण तीन चार टायमाला पाय पडतो, सकाळी संध्याकाळी, आणि ते आपल्याला हिंदू शिकवते. म्हणजे कोणत्या झाडाला आपण आणि आमदार म्हणजे देव आणि आम्हाला शिकवते देव, आणि त्यांचा तीस दिवसाचा आपला अकरा दिवसाचा पराजित घेते निघाला दिवसा देव पाटील. त्याला म्हणलं कमी ते म्हणजे किला लय गडबड असते, त्याच्यामुळे यांचा तीस दिवसाचा आणि आमचा अकरा दिवसाचा. अरे आम्ही तीन महिन्याचा करून खाल्ला नाही आमच्या, पण लेकरं बाळा सुद्धा मोठं करण्याच्या जबाबदारी. त्यामुळे तुम्ही एवढीच गोष्ट आता सांभाळा. जर आता मुंबईत निघालात आणि ते जर म्हणजे पाचच हजार बसा, बाकी त्याला जे ग्राउंड दिलं ना धराधड गाड्या लावून गाड्या झोपा. लोट घ्यायचा नाही, संयम ठेवायचा, कोणी आडमुठपणा करायचा नाही. तुम्हाला शेवटचा शब्द सांगतो, समाजाच्या अंगलट आडमुठपणा येईल आणि समाज जे आपल्याकडे आशा करतो हे पोर आरक्षण करणार आहे, तर त्याला बाधा येऊ देऊ नका. तुम्ही फक्त शांत राहा. तुमच्या कोण यात्रा करते ना तुम्ही बघतो, तुम्ही फक्त शांत राहा. चला, धन्यवाद. सगळेजण मुंबई या. एकाने दोन हजार चलो मुंबई. जय श्रीराम.
सकल मराठा समाज शिवजयंती करतो मनोज जरांगे पाटलांचा सत्कार करत आहे. संतोष दादा गाडगे.
हो, थांबा, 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 थांबा. थांबा, ऐका. आपला एक बांधव सकाळी खरं खरं झालं, खरं खरं बातमी आपण श्रद्धांजली देऊ मग
हो, श्रद्धांजली. कारण
आपल्या भावाला आपल्यातून तो आता शब्द फुटत नाहीत माझे. आपल्या लेकरू आपल्या समाजाला न्याय मिळावा म्हणून मुंबईकडे चाललो होतो. तर सतीश सतीश भैयाला त्यांना ते काय दम खाटला किंवा काय झालं माहिती, त्यांना अटॅक आला, ते मुंबईकडे चालले होते.
सतीश महाराज.
आपल्यातून आपला एक भाऊ गेला, त्याचं बलिदान वाया जाऊ द्यायचं म्हणून आपण त्यांना त्यांच्या दुःखात आपण सगळे सहभागी होतो. कुटुंब आपण उघडं पडू द्यायचं नाही, त्यांच्या लेकरा बाळाच्या पाठीशी आपण राहायचं. कारण घरचा करता जर गेला तर कुटुंब उघड्यावर पडतं. तुमची माझी जबाबदारी इथून पुढे मराठीचे कुटुंब उघडे पडून द्यायचे नाही आपण.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या तेजवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त तेजवार्ता न्यूज.